नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत शिंपल्यांचे एक शिप्पी तिखला. चला तर मग हे असे बाजारातून मी शिंपले आणलेत, त्याला आपण मालवणी भाषेत मुळे असे म्हणतो. आणि हे असे आणलेत, मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि टोपात थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून मी ते शिजवून घेतलेत. शिजवल्याबरोबर त्याची अशी दोन शिंपल्या वेगवेगळ्या होतात, त्यानुसार मी एक शिंपली बाजूला काढून एक शिंपली त्याची ठेवून दिली आहे आणि आता असे सेपरेट केलेत. आणि त्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण, आलं लसूण पेस्ट, मालवणी वाटण आणि जे शिंपल्यांचं पाणी होतं ते असं मी बाजूला काढून घेतलं आहे. आता आपण सुरुवात करूया. कढईवर तेल तापत ठेवलं आहे, त्यावर आता लसूण आणि कढीपत्ता मी टाकला आहे आणि त्यानंतर कांदा टाकला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा लालबुंद होईपर्यंत, सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लवकर भाजण्यासाठी, कांदा लवकर भाजून येण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आणि शिंपल्या बनवताना एक काळजी ठेवायची असते, कारण शिंपल्या ऑलरेडी थोड्याशा खारट चव असते त्यांना, त्यामुळे ह्या तिखलामध्ये मीठ अगदी कमी प्रमाणात टाकायचं असतं, नाहीतर ते पदार्थ एकदम खारट बनून जातो. त्यामुळे स्टार्टिंगला आपण थोडंसंच मीठ टाकणार आहोत. आता त्यावर हळद आणि घरचा मालवणी मसाला आणि त्यामध्ये मी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ॲड करते. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, जेणेकरून मसाला आपला करपू नये म्हणून. आता त्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. साईडने तेलाची तरी सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण त्यावर थोडा वेळ झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, मसाले, कांदा आणि टोमॅटो आहेत ना, ते पटकन भाजून निघत आहेत आणि त्याला तरी सुटणार आहे. ही पहा किती लालबुंद अशी तरी सुटली आहे, छान अशी. हे तिखलं तसरे मुळे असतात, त्याचं अप्रतिम लागतं आणि अशा प्रकारच्या मुळ्यांचं सुद्धा छान लागतं. हे पहा, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपण त्यामध्ये शिंपल्या ॲड करणार आहोत. थोडा वेळ झाकण टाकून ठेवू आणि हा एक मच्छीचाच प्रकार असल्यामुळे यामध्ये सुद्धा आपल्याला आंबट म्हणून कोकम टाकावंच लागतं. किती छान सुगंध दरवळला आहे. आणि आता हे शिंपल्यांचं पाणी होतं ना, ते मी त्यामध्ये ॲड करते. हे पाणी टाकून द्यायचं नसतं, ते आमटीमध्येच टाकायचं असतं, कारण त्यामध्ये पूर्ण शिंपल्यांचा रस उतरलेला असतो. आता उकळी आली आणि त्यामध्ये आता आपल्याला मालवणी पद्धतीचं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. हे वाटण माझ्याकडे बनवलेलंच असतं. हे पहा, आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे ग्रेव्ही त्या हिशोबाने आपण त्यामध्ये वाटण ॲड करणार आहोत.
किती झटपट आहे की नाही रेसिपी, आणि खायला इतकं अप्रतिम लागतं आहे ना की जे नॉनव्हेज लवर आहेत ना त्यांना हा असा प्रकारचा पदार्थसुद्धा खूप आवडीने, आणि हा दुर्मिळ असतो, वरचेवर मिळत नाही, सीझनमध्येच ते मुळे अवेलेबल होतात. आणि मुळ्यांमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत, त्या त्यांच्या प्रकारानुसार त्यांची टेस्ट बदलत असते. आणि ह्या शिंपल्यांमध्ये खूप कॅल्शियम असतं, त्यामुळे आपल्याला सांधेदुखी, हाडांचं दुखणं असतं, त्यावर हा पदार्थ खूप गुणकारी ठरतो. चला तर मग हे पहा, अशा प्रकारे आपली रेडी आहेत.